संधिवाताचे अनेक रुग्ण असतात की ते विचारतात की डॉक्टर काय खाल्लं पाहिजे, काय नाही खाल्लं पाहिजे. आता मध, आता मध काय वाईट आहे का? परंतु जर वात नेमका कशाने वाढतो हेच अनेकांना माहीत नसतं. रुटीनमुळे वात वाढतो, तसाच काही पदार्थसुद्धा आहेत बरं का की जे वात हमखास वाढवतात. बघा, जर तुम्हाला वाताचे त्रास असतील तर हे पदार्थ टाळाच. नमस्कार, मी डॉक्टर तुषार कोकाटे, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. विशेषतः जर तुम्हाला अशा काही तक्रारी असतील की तुम्हाला समजा डॅन्ड्रफचा काही त्रास असेल किंवा तुमचे केस गळत असतील किंवा कानाच्या संदर्भाने काही त्रास असेल तुम्हाला की थोडं कमी ऐकायला यायला लागलेलं आहे किंवा कानात आवाज येतोय किंवा मग त्वचेच्या संदर्भाने काही तक्रारी आहेत की त्वचा खूपच रुक्ष, ड्राय म्हणजे कोरडी भरभरीत होती आहे किंवा त्वचेला सुरकुत्या लवकर पडत आहेत, वय तितकं नाही आहे पण त्वचेला आता सुरकुत्या पडायला लागलेल्या आहेत, असं काही तुम्हाला वाटत असेल किंवा मग असे काही रुग्ण की ज्यांच्यामध्ये मान दुखतीये, पाठ दुखतीये, कंबर दुखतीये, गुडघे दुखत आहेत किंवा कुठले सांधे दुखत आहेत, हाताचे, पायाचे, बोटांचे सांधे दुखत आहेत किंवा हातापायाला मुंग्या येत आहेत किंवा तुमच्या पोटऱ्या दुखत आहेत. थोडक्यात आता आमचे जे नियमित दर्शक आहेत त्यांनी ओळखलं असेलच की ही सगळी जी काही लिस्ट आहे ही सगळी शरीरामध्ये वात वाढल्याची जी काही लक्षणं आहेत त्याची ही ती ही सगळी लक्षणं आहेत. आता ही जर सगळी लक्षणं तुम्हालाही असतील, वातवाढीची बरीच लक्षणं आहेत, आता मी इथे सविस्तर सांगत बसत नाहीत, ऑलरेडी काही व्हिडिओ आपले त्याच्यावरती आहेत. परंतु जर तुमच्या शरीरात कुठल्याही कारणाने वात वाढलेला असेल आणि त्याचं रूपांतर कुठल्याही एखाद्या आजारात किंवा लक्षणांमध्ये झालं असेल तर निश्चितपणे हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. कारण या व्हिडिओमध्ये आपण एक दहा अकरा असे पदार्थ बघणार आहोत की ज्याने हमखास शरीरामध्ये वात वाढतो, वाढतो म्हणतोय मी, आता वाढतो मग त्याचं काय करायचं तर मग हे पदार्थ आपण टाळले पाहिजेत किंवा घेतले नाही पाहिजेत. आणि म्हणूनच वाताचा त्रास असणाऱ्यांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. कोणते आहेत ते पदार्थ? या लिस्टमधला पहिला पदार्थ मी असं सांगेल तो म्हणजे वाटाणा. आता वाटाण्याच्या बाबतीत आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की कलायस्तू अतिवातल. हा कलाय म्हणजे काय? वाटाणा. आता हा अतिवातल हा सांगितलेला आहे म्हणजे कलाय म्हणजे हे जे वाटाणे आहेत हे अतिप्रमाणात वात शरीरामध्ये वाढवतात. आता ते का वाढवतात याच्या खोलात आपण जायचं नाही आहे. त्यांचे जे काही गुणधर्म असतील मग ते वृक्ष आहे किंवा त्याचा रस वीर्यविपाक याच्यानुसार, आणि कुठल्याही एखाद्या द्रव्याचा एक स्वभाव असतो की ते शरीरात गेल्यानंतर काय करणार आहे, तर त्याप्रमाणे वाटाण्यांचा असा स्वभाव आहे की ते शरीरात गेल्यानंतर वात वाढवणार आहेत. त्यामुळे जर तुम्हाला वातवाढीची काही लक्षणं जाणवत असतील मी मागाशी सांगितल्याप्रमाणे, तर तुम्ही तुमच्या आहारातून वाटाणे एकतर कमी केले पाहिजेत किंवा अगदी बंद केले तरी चालतील. आणि वाटाण्यांच्या बाबतीत हल्लीच्या काळामध्ये असं सांगता येईल की आता आपण जेव्हा वाटाणे खातोय ते काही प्रत्येक वेळी ते ताजे वाटाणे शेंगेमधून सोलून खातोय असंही नाही आहे. बऱ्याचदा आपल्याला जे वाटाणे आपण जे ग्रीन पीज म्हणून घेतोय हे फ्रोझन वाटाणे असतात आणि असे वाटाणे खाल्ल्यानंतर तर निश्चितपणे वात वाढणार आहे. याचं कारण असं आहे की आता इतके दिवस ते फ्रीजमध्ये ठेवलेले आहेत, खूप कमी तापमानाला ते साठवलेले आहेत आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की शीतगुणाने म्हणजे थंड गुणाने वात वाढतो, त्यामुळे आधीच वाटाणे वातवर्धक असतात आणि त्याच्यात ते फ्रीजमध्ये ठेवून त्यातला शीतगुणही जर वाढवला असेल तर निश्चितपणे वाटाणे जर तुमच्या आहारामध्ये जास्त असतील आणि तुम्हाला वाताचा त्रास असेल तर तुम्ही त्याच्यावरती विचार केला पाहिजे. विचार केला पाहिजे म्हणण्यापेक्षा ते कमी केले पाहिजेत किंवा बंद केले पाहिजेत. दुसरा पदार्थ ह्याच लिस्टमधला जो आयुर्वेदाने सांगितलेला आहे तो म्हणजे जांभूळ. आता जांभूळ काय आपलं वरचेवर खाण्यात खरं खरं तर नसतं, परंतु इथे थोडंसं मी असं सांगेल की बरेचसे लोकं डायबिटीज कमी राहावा किंवा शुगर जास्त वाढू नये या संदर्भाने मग जांभळाची पावडर किंवा एखादं असं काही लिक्विड वगैरे घेत असतात. परंतु इथे एक गोष्ट लक्षात ठेवा की आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की जांबवम वातजननानाम म्हणजे काय, तर हे अग्रसंग्रहातलं सूत्र आहे. अग्रसंग्रह म्हणजे काय की कोणतं द्रव्य कशात श्रेष्ठ आहे, कोणतं द्रव्य कशात एक नंबर आहे, कोणतं द्रव्य कशात एकदम भारी आहे, याची एक लिस्ट आयुर्वेदाने दिलेली आहे. आणि त्या लिस्टमध्ये इथे असं सांगितलं की जांबवम वातजननानाम म्हणजे काय की जांभूळ हे जे फळ आहे हे वातजनन, जनन म्हणजे वाताला जन्म देणे किंवा वात तयार करणं, तर जांभूळ हे वात तयार करण्यामध्ये काय श्रेष्ठ आहे, एक नंबर आहे, भारी आहे. त्यामुळे जर जांभूळ अतिप्रमाणात खाल्लं तरीसुद्धा हा वात वाढू शकतो. याचं कारण असं आहे की जांभूळ हे कषाय रसात्मक म्हणजे तुरट रसाचं असतं आणि तुरट रसाचा जो काही गुणधर्म आहे की तुरट रस हा शरीरामध्ये गेल्यावर वात वाढवतो, स्निग्धता शोषण करतो. त्यामुळे अतिप्रमाणात जर जांभूळ खाण्यात आले तरीसुद्धा आपल्या शरीरामध्ये वात वाढू शकतो. त्यामुळे जर असं होत असेल तर निश्चितपणे तुम्ही जर तुम्हाला वाताचा त्रास असेल आणि तुम्ही काही अशी जांभळाची पाव पावडर वगैरे, बीची पावडर वगैरे हल्ली मिळते किंवा एखादं लिक्विड वगैरे चालू केलं असेल तर तुमच्या शरीरातल्या वातवाढीचं कारण हे असं जांभूळ तर नाही ना, याचा नक्की विचार करा. बाकी फळ खाताना ते आपण विशेष असं खूप खातोय असं नाही, आणि जर वाताचा काही त्रास नसेल तर खायलाही हरकत नाही. बाकी तिसरा पदार्थ या लिस्टमध्ये मी असं सांगेल तो म्हणजे मैदा. आता मैदा हा पदार्थ खरं तर तसं बघितलं तर मैदा हा काही डायरेक्टली वात वाढवत नाही, कारण तो काही वृक्ष वगैरे नाही आहे. परंतु इथे आयुर्वेदाचं एक महत्त्वाचं सूत्र कामाला येतं, ते असं की जो काही आपल्या शरीरामध्ये वात वाढतोय हा प्रामुख्याने दोन प्रकारे वाढत असतो. एक वायू धातुक्षयात कोपो मार्गस्य आवरणेन वा, म्हणजे जर तुमच्या शरीरात धातुक्षय झाला तरी वात वाढू शकतो. आणि दुसरं जे कारण आहे हे मैद्याच्या बाबतीत लागू होतं की मार्गस्य आवरणेन वा, म्हणजे तुमच्या शरीरामध्ये धातुक्षय झालेला नाही आहे, परंतु तुमचे जे चॅनल्स आहेत, तुमचे जे स्त्रोतस आहेत त्याच्यामध्ये जर कुठे ब्लॉकेजेस निर्माण झाले तर असे ब्लॉकेजेस त्या वाताला तिथे अडवून ठेवतात आणि त्याच्यामुळे सुद्धा वात वाढतो. आणि इथे अशा प्रकारे ब्लॉकेजेस निर्माण करण्यासाठी, थोडक्यात स्त्रोतरोध निर्माण करण्यासाठी मैदा हा महत्त्वाचं काम करत असतो, कारण तो पचायला जड आहे. आणि म्हणूनच जर तुमच्या आहारामध्ये अतिप्रमाणात मैद्याचं सेवन येत असेल आणि त्या प्रमाणात तुमचा अग्नी म्हणजे तुमची पचनशक्ती नसेल तर तिथे सुद्धा तुम्ही विचार केला पाहिजे. मग विचार केला पाहिजे म्हणजे काय, तर जर तुम्ही पाव, ब्रेड, बटर, बिस्किटं हे पदार्थ जास्त प्रमाणात खात असाल तर हे पदार्थसुद्धा मार्गस्य आवरणेन वा या सूत्रानुसार म्हणजे स्त्रोतरोध करून तुमच्या शरीरातला वात वाढवू शकतात. आणि हे सूत्र विशेषतः तिथे प्रत्ययाला येतं जिथे आमवातासारखा व्याधी असतो, जिथे गुडघे सांधे सुजलेले असतात, तर अशा रुग्णांनी विशेषतः मैदा हा टाळला पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी आपल्याला दररोज नवनवीन प्रेक्षक मिळत आहेत, नवनवीन दर्शक आपल्याशी जोडले जात आहेत, परंतु असं दिसतंय की हे सगळेच लोक सबस्क्राईब करत नाहीयेत. तर जर तुम्हाला आयुर्वेदामध्ये आरोग्यविषयक माहितीमध्ये रस असेल तर निश्चितपणे आत्ताच्या आत्ता हा जो चॅनल आहे तो सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारचं ते जे घंटीचं बटन आहे ते सुद्धा दाबा. याचा फायदा असा होतो की माझा नवीन एखादा व्हिडिओ आला तर त्याचं नोटिफिकेशन किंवा त्याचा मेसेजही तुम्हाला मिळतो आणि माझे जे जुने व्हिडिओ आहेत, आपल्या चॅनलवर बरेच व्हिडिओ आहेत, हे सुद्धा तुम्हाला यूट्यूब प्रत्येक वेळी सजेस्ट करेलच असं नाही, परंतु जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलेलं असेल तर आज ना उद्या यूट्यूब तुम्हाला हे बाकीचे व्हिडिओसुद्धा सजेस्ट करेल आणि शिवाय तुम्ही चॅनल पेजवर जाऊनसुद्धा आपले सगळे व्हिडिओ बघू शकता. त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि या लिस्टमध्ये पुढचे जे पदार्थ आहेत ते म्हणजे चणा, म्हणजे ज्याला आपण हरभरा म्हणतो, आणि मूग. आता तुम्ही इथे असं म्हणाल की अरे हरभऱ्याचे तर आम्ही बरेच गुणधर्म असे ऐकलेले आहेत की जे खूप चांगले सांगितलेले आहेत की हरभरे आरोग्यासाठी खूप चांगले असतात किंवा ते उत्तम प्रोटीनचा सोर्स पण आहे हरभरे झाले किंवा मूग झाले. मूग तर आयुर्वेदाने पथ्य सांगितलेले आहेत, मग हे असं कसं की ते वात वाढवतात? तर बघा, तुम्ही जे काही ऐकलेलं आहे हरभऱ्यांविषयी किंवा मुगाविषयी ते अत्यंत खरं आहे किंवा म्हणजे ते प्रोटीनचा सोर्स आहे किंवा मूग पथ्यकर सांगितलेले हे बरोबर आहे, परंतु तरीसुद्धा ते वात वाढवू शकतात. याचं कारण असं आहे की आयुर्वेद जेव्हा एखादा पदार्थ वात वाढवणार आहे, सावधान, हा पदार्थ वात वाढवू शकतो असं सांगतोय, तेव्हा त्याच्यामागे क्रायटेरिया काय असतो? क्रायटेरिया असा आहे की हे जे पदार्थ आहेत हे पदार्थ एकतर रुक्ष असू शकतील किंवा म्हणजे रुक्ष म्हणजे कोरडे किंवा खूप अतिप्रमाणात थंड असू शकतील. इथे हरभऱ्यांच्या बाबतीत आणि मुगाच्या बाबतीत होतं काय की हरभरे आणि मूग अत्यंत कोरडे आहेत आणि कोरडे असल्यामुळे त्यांचं जे पचन होणार आहे हे स्निग्ध त्याचं पचन करताना स्निग्धतेची गरज असते. आता जर तुम्ही तिथे स्निग्धता वापरलीच नाही, म्हणजे हरभरे खाताना किंवा मूग खाताना तुम्ही स्निग्धता स्निग्धता म्हणजे काय तेल किंवा तूप वापरलंच नाही, तर होतं काय की त्यांच्या पचनासाठी शरीरातली जी काही स्निग्धता आहे ती स्निग्धता वापरली जाते आणि शरीरातील जर स्निग्धता अतिप्रमाणात वापरली गेली तर शरीरामध्ये रुक्षता वाढते आणि रुक्षता वाढली तर शरीरामध्ये वात वाढण्याचा संभव असतो. आणि म्हणूनच हे मूग आणि हरभरेसुद्धा जर तुम्ही कुठल्याही स्निग्ध पदार्थाशिवाय खाल्ले, विशेषतः तसेच आपण हरभरे खाल्ले किंवा मूगसुद्धा अनेक लोकं त्याला मोड आणून वगैरे खातात, तर तिथे एक गोष्ट लक्षात घ्या की जर तुमच्या शरीरामध्ये स्निग्धता ऑलरेडी कमी असेल तर निश्चितपणे रुक्षता वाढून वात प्रकोप होण्याची शक्यता आहे. मग आता कसे खायचे? तर मग याचं कढण स्वरूपात, आमटी स्वरूपात आपण निश्चितपणे खाऊ शकतो, फक्त त्याच्यामध्ये सढळ हाताने तेलाचा आणि तुपाचा वापर करायचा असं म्हणते. आणि यानंतरचा पुढचा पदार्थ आहे तो म्हणजे सुपारी. जर सुपारी आपल्या अतिप्रमाणात खाण्यामध्ये आली तर ती सुद्धा आपल्या शरीरामध्ये वात वाढवू शकते. आता ही जी सुपारी आहे ही अत्यंत कषाय रसात्मक म्हणजे तुरट रसाची सांगितलेली आहे. आता या तुरट रसाचं काम काय, हा तुरट तुरट रस आपल्या शरीरामध्ये ओलावा किंवा आपल्या शरीरातली जी स्निग्धता आहे ती शोषण करण्याचं काम करत असतो. म्हणजे मगाशी सांगितलं तसंच की जर तुमच्या शरीरातली स्निग्धता कमी झाली तर निश्चितपणे तुमच्या शरीरामध्ये वात वाढणार आहे. मग आता सुपारी तर आम्हाला तांबूल भक्षण करायला सांगितलेलं आहे, म्हणजे जेवणानंतर पान खायला सांगितलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तर थोडी सुपारी टाकायला सांगितलेली आहे. त्याचं कारण असं आहे की जेवण केल्यानंतर जो तात्कालिक कफाचा प्रकोप झालेला असतो आणि मग जर जेवण केल्यानंतर तुम्हाला थोडी सुस्ती येत असेल किंवा घशामध्ये कफ उत्पन्न होत असेल, खाकारे येत असतील विशेषतः, तर अशा वेळी जेवणानंतर तांबूल भक्षण करणं म्हणजे पान खाणं हे योग्य आहे, परंतु ऑलरेडी तुमची वात प्रकृती आहे किंवा तुम्हाला वाताचा काही त्रास सुरू आहे आणि तरीसुद्धा तुम्ही अतिप्रमाणात सुपारी खाताय तर ते निश्चितपणे चांगलं नाही किंवा सुपारी हा सुद्धा तुमच्या शरीरातला वात वाढण्याचं कारण किंवा हेतू असू शकतो. यानंतर पुढं असं सांगितलेलं आहे की कारलं हा पदार्थ किंवा ही जी भाजी किंवा ही फळभाजी आहे ही सुद्धा जर अतिप्रमाणात आपल्या खाण्यात आली, आता तुम्ही म्हणाल कारलं आहे ते कोण अतिप्रमाणात खाणार आहे, पण इथे एक गोष्ट लक्षात घ्या की कारल्याचं वात वात कारल्याने वात का वाढतो तर ते तिक्त रसात म्हणजे कडू रसाचं आहे आणि ते खूप कडू आहे आणि आयुर्वेदाने सांगितलेलं आहे की कडू रस जर जास्त प्रमाणात खाण्यात आला तर तो सुद्धा वात वाढवू शकतो. मग कारलं आपण तसं क कधी खातो, परंतु इथे जांभळाच्या बाबतीत जे सांगितलं तेच मी सांगेल की कारल्याने सुद्धा रक्तातली साखर नियंत्रणात येते किंवा कारल्याने वजन कमी होतं वगैरे, ह्या हे जे त्याचे गुणधर्म आहेत या गुणधर्मांचा विचार करून जर तुम्ही कारल्याचं अतिप्रमाणात सेवन करत असाल किंवा त्या त्यापासून बनवलेलं एखादं लिक्विड वगैरे काही घेत असाल आणि जर तुम्हाला वाताचा काही त्रास होत असेल तर निश्चितपणे या कारल्याचा सुद्धा तुम्ही विचार केला पाहिजे. हां, कारल्याचे औषधी गुणधर्म आहेत का? आहेत, परंतु अतिप्रमाणात जर खाण्यात आलं तर निश्चितपणे ते त्याच्या कडू रसाने वात वाढवू शकतं. याच्या पुढेही असं सांगितलेलं आहे की सगळ्या प्रकारच्या ज्या शाक भाज्या, विशेषतः पत्रशाक जे सांगितलेले म्हणजे पालेभाज्या थोडक्यात ज्या सांगितलेल्या आहेत, ह्या पालेभाज्यासुद्धा जर अतिप्रमाणात खाण्यात आल्या तर ते वात वाढवतात. मग आता तुम्ही म्हणाल की अरे पालेभाज्या तर खाणं चांगलं असतं ना, त्याच्यामध्ये फायबर असतं वगैरे वगैरे, ठीक आहे, त्याच्यात फायबर असतं वगैरे सगळं ठीक आहे, परंतु आयुर्वेदाने कुठेही पालेभाज्या फार चांगल्या असतात आणि त्या रोज खाल्ल्या गेल्या पाहिजेत असं सांगितलेलं नाही. बऱ्याचदा पालेभाज्या खा वगैरे हे आयुर्वेदाच्या नावावर खपवलं जातं, म्हणून मी इथे थोडंसं सांगतोय. आयुर्वेदाने काही पालेभाज्यांचा फार पुरस्कार केलेला नाही. शिवाय असंही सांगितलेलं आहे की पालेभाजी जर खाण्यात येत असेल तर व्यवस्थित ती स्निग्ध करून खा, म्हणजे तेलाचा तुपाचा योग्य वापर तिथे करा फोडणी देण्यासाठी वगैरे, आणि मगच पालेभाजी खा. नु कमी तेल वापरून किंवा कमी तूप वापरून पालेभाजी खाऊ नका, त्याने तुमच्या शरीरामध्ये वात वाढू शकतो. त्यामुळे मेथी, शेपू, पालक, आळू ह्या ज्या पालेभाज्या आहेत ह्या करत असताना त्यांच्यामध्ये व्यवस्थित स्निग्धता वापरली गेली पाहिजे आणि त्या कमी प्रमाणात आहारात असल्या पाहिजे असं म्हणता येईल. पुढं पुढचा जो पदार्थ आहे तो म्हणजे मध. आयुर्वेदाने असं सांगितलेलं की हा मधसुद्धा वात वाढवू शकतो. आता इथे मधाचे पण आपण सगळं चांगलं चांगलंच ऐकलेलं असतं, बरोबर आहे. मध हा उत्तम कफनाशक आहे, म्हणजे जर तुम्हाला काही कफाचा आजार असेल तर मध आपल्या रसाने, वीर्याने, विपाकाने तुमच्या शरीरातला कफ कमी करण्याचं काम निश्चितपणे करतो. शिवाय तो मधुर रसाचा असल्यामुळे थोडंसं पित्तसुद्धा तो कमी करतो. परंतु ह्याच मधाने अतिप्रमाणात जर तो खाण्यात आला तर शरीरामध्ये वात वाढतो असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. मग आता थोडक्यात काय, तर आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की जे जे कषाय रसाचं म्हणजे अत्यंत तुरट असेल, अत्यंत कडू असेल, तिक्तरस म्हणजे अत्यंत कडू रसाचा असेल किंवा अत्यंत तिखट असेल, तर ह्या हे सगळे पदार्थ जर अतिप्रमाणात सेवन केले गेले तर निश्चितपणे आपल्या शरीरामध्ये ते वात वाढवतात. आणि त्यातही स्पेसिफिक कोणते कडू किंवा कोणते तुरट, तर त्याची ही एक छोटीशी यादी आपण इथे बघितली. आणि काही द्रव्यांचा स्वभावसुद्धा असतो, मी वाटाण्याच्या बाबतीत सांगितलं की त्यांचा स्वभावसुद्धा असतो की ते शरीरामध्ये गेल्यानंतर त्यांनी काय करायचं हे त्या द्रव्याचं, त्या पदार्थांचं ठरलेलं असतं. त्यामुळे जर कुठलाही पदार्थ वाईट कधीच नसतो. आता मग वा वाटाणा वात वाढवतो, मग वाटाणे खाऊच नाहीत का, असं कधीच नसतं. परंतु जर तुम्हाला त्याची गरज आहे का आणि तुम्हाला त्यापासून त्रास होतोय का हे सांगण्यासाठी जर तुमच्या शरीरामध्ये वातजन्य काही पीडा असतील तर निश्चितपणे आत्ता ही जी काही लिस्ट सांगितली त्या लिस्टमधले पदार्थ तुमच्या आहारात वारंवार येत असतील, अतिप्रमाणात येत असतील तर ते जर टाळले तर तुमच्या शरीरातला वात कंट्रोल होण्यासाठी खूप चांगली मदत होणार आहे. असो, तर मित्रांनो आज इथे थांबतोय आपण, परंतु याबद्दल अजूनही तुमच्या काही शंका असतील, प्रश्न असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. कमेंट बॉक्समध्ये मी आवर्जून उत्तरं देत असतो, त्यामुळे तुमच्या शंका प्रश्न कमेंट बॉक्समध्ये विचारत चला. बाकी व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक जरूर करा, शेअर जरूर करा आणि हो, चॅनल चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चटकन पटकन करून टाका, कारण आरोग्यविषयक, आयुर्वेदविषयक वेगवेगळी नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.